नमस्कार मंडळी, मी जयेश तेली आणि तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती C All Jayu. तर मंडळी, मी आज आलेलो आहे उरण मोरा रोडला. तर इथे यायचं कारण म्हणजे तुम्ही पाठीमागे बघू शकता 7070 स्पोर्ट. तर इथे कधीपासून यायचा होता, तर आपण तिथे भेट देऊया आणि भेटूया त्या शॉपच्या ओनरला. चला या. नमस्कार निखिल दादा, कसा आहेस?
मस्त.
बऱ्याच दिवसापासून निखिल दादाची अपॉइंटमेंट घेत होतो, भेटली नव्हती, पण तो आज क्षण आला आणि आज आलोय मी. तर
शॉपमध्ये bat, T shirt, cap, kit bag आणि बॅग हे सर्व अवेलेबल आहे, प्लस टायटी आणि सॉक्स.
बऱ्याच दिवसापासून आपल्याला अपॉइंटमेंट भेटत नाही. आता सुद्धा तो बघू शकता तुम्ही ऑफिसच्या प्रेस मध्येच आहे. तुझा कामाला
हो, मी डायरेक्ट ऑफिसवरून डायरेक्ट शॉपमध्ये येतो.
कामाला पण जातो आणि कामानंतर इथे शॉप मध्ये येऊन सुद्धा विचार करा, हा शॉप चालवतो. आता आपल्याला निखिल टी शर्ट दाखवतोय, त्यामध्ये बऱ्याच व्हरायटीज आहेत.
बघा, आपल्याकडे आता ही समजा ही फ्रंट सब्लिमेशन आहे, समोर प्रिंट आहे, बॅक साईड पूर्ण ब्लॅक आहे.
हा,
ही फ्रंट सब्लिमेशन आणि ही आहे ना, ही फ्रंट बॅक आहे, म्हणजे समोर आणि मागं प्रिंट आहे. ही आता फुल सब्लिमेशन, ही फुल सब्लिमेशन आहे, म्हणजे हातावर पण पूर्ण पूर्ण प्रिंटेड आहे.
त्याच्यामध्ये हातावर पण येत. बरोबर.
या अशा तीन टाईपच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ट्रॅक, त्याच्यामध्ये पण कपड्यामध्ये पण थोडी व्हरायटी असते.
ट्रॅक.
एक ॲडिडास डबल मायक्रो आणि ॲडव्हान्स, याच्यामध्ये ट्रॅक येतो.
बरोबर.
आणि शॉर्ट्स पण आहेत आपल्याकडं. हे बघा, ही शॉर्ट्स, याच्यात दोन पॅटर्न आहेत. तुम्ही इथं बघू शकता, इथे कॅप पण आहेत आपल्याकडे,
म्हणजे त्यामध्ये पण कलर आहेत पाहिजे तसं.
बऱ्याच व्हरायटी आहेत. तर आपल्याकडं रेग्युलर एडिशन डबल एचा या सुद्धा बॅट अवेलेबल आहे. त्या अगोदर स्टॉक आपल्याकडे जास्त होते, पण बऱ्याचसा बॅट सेल झाला. आणि प्लस डबल एचा बॅट कव्हर पण आहे. 70चा पण आहे, तो आता पूर्ण सोल्ड आउट झाला. हा 70चा आहे आणि हा डबल.
तिकडे डबल याचा. तर तुम्ही बघितला, दादा आपल्याला माहिती देत होतात. तसंच आपल्याकडं म्हणजे दादाने सांगितलं की एच्या बॅटी आहेत आपल्याकडं, डबल एच्या बॅटी आहेत.
ठीक आहे दादा,
त्या ब्रँडिंग मध्ये तुला बॅट कव्हर पण मिळेल. आणि 7070चा इथं आपली थीमच लावलेली आहे दादानी. आणि ही 70 मध्ये कव्हर आहेत.
प्रत्येक कव्हर तुम्हाला बॅटीचा पाहिजे असेल तर 70 मधला पण भेटेल आणि AA मधला पण भेटेल. त्यासोबत इकडं पॅकेजिंग केलेलं आहे, म्हणजे तिथे आपल्याला दाखवलं दादानी की डिस्प्लेला लावलेलं आहे टी शर्ट, त्याबद्दल सांगितलं आपल्याला. तर त्यातल्याच इथे अवेलेबल साईज आहे, म्हणजे तिथे डिस्प्लेला साईज फक्त एक पॅटर्न म्हणून लावलेला आहे, पण इथे आपल्याला प्रत्येक याच्यातली साईज तुम्हाला इथे भेटेल. तसंच आपल्याला ट्रॅकमध्ये पण विविध असा कलर्स पण भेटतील. इथे व्हाईट पण आहेत, जसं स्पोर्ट्सला आपल्या टेनिसला लागतात लेदरसाठी, तर व्हाईट ट्रॅक पण आहेत आणि टी शर्ट्स पण आहेत. आणि सोबत आपल्याला शॉर्ट्स दाखवल्या, तर या शॉर्ट्स. आणि आपल्याला जर शूलेस पाहिजे असेल 7070 स्पोर्ट्सच्या, तर त्या सुद्धा इथे आहेत बघा. 7070चा लोगो शूलेस पाठीमागं, ही सिंगल प्रिंट मध्ये आहे मला वाटतंय, आणि डबल प्रिंट मध्ये तुम्ही बघाल तर ही बघा या साईडला पण आहे. आणि तसेच फुल टी शर्ट्स पाहिजे त्या सुद्धा अवेलेबल आहेत 70 स्पोर्ट्स, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पॅटर्न बघायला भेटतील बरेच, हे बघा. आणि तुम्हाला जी डिझाईन पाहिजे त्या डिझाईन मध्ये सुद्धा अवेलेबल करून देऊ शकता. आणि
ही सुद्धा आहे. हा एक अजून एक पॅटर्न
आता नवीन आलेला पॅटर्न मला दाखवतो. हा बघा, 70चा नवीन पॅटर्न आहे आणि मस्त पॅटर्न आहे. तर तुम्ही बघू शकता 7070 ब्रँडिंगची किट बॅग आहे. जेव्हा तुम्ही कुठे प्रवास करत असाल, तुमच्या टीम सोबत कुठे तुमची मॅच असेल, तिथे तुम्हाला जायचं असेल, तेव्हा तुम्ही या बॅगमध्ये तुमचा socks, T shirt, inner, cap सर्व काही यामध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला ही किट बॅग नक्कीच इथे मिळेल. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला अजून काही नवीन नवीन बघायला भेटतील, तर नक्कीच तुम्ही शॉपला व्हिजिट करा. तर मंडळी तुम्ही नक्कीच या आणि इथे भेट द्या, तुम्हाला पाहिजे ती डिझाईन आणि पाहिजे त्या पॅटर्नमध्ये टी शर्टही बघायला भेटतील.
तो मगाशीच निघलाय, तर मी यायला आणि एका तास लागेल, एक तास लागेल. हा, मी फोन करेन तुला, मग ठरवू.
आणि आता नवीन वर्ष येतोय, तर तुम्हाला नवीन वर्षासाठी आपल्या टीमसाठी, क्रिकेट टीमसाठी आपल्याला नवीन नवीन टी शर्ट, आपण जो ड्रेस कोड असतो तो नवीन दरवर्षी करत असतो.
10 तरी वाजतील, 10 वाजतील, 10 वाजतील. हा चालेल.
तर यावर्षी सध्या तुम्ही नवीन ड्रेस कोड करत असाल तर 7070 स्पोर्टला पहिले प्राधान्य द्या, कारण 7070 स्पोर्ट हा ब्रँड आहे आणि हा इंटरनॅशनल ब्रँड आहे. हा फक्त तुम्ही बोलाल तर वर एकदम इंटरनॅशनल लेवलला ब्रँड पोचलेला आहे आणि त्याची स्पॉन्सरशिप सुद्धा इंटरनॅशनल लेवलला असते आणि त्याचा कपडा एकदम बेस्ट क्वालिटी कपडा असतो. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कपड्यामध्ये सुद्धा वेगवेगळे अजून मटेरियल असतात, ते तुम्हाला बघायला भेटतील. तर
आपल्याकडे कपडे आहे, हे तुम्हाला चॉईस करता येईल.
आणि हे बघा, दादा दाखवला कपड्याचे सॅम्पल आहेत, त्यामध्ये क्वालिटी त्या कपड्याची समजली जाते. हे बघा, इथे लिहिलेलं आहे प्रत्येक क्वालिटी कशी आहे कपड्याची. तसं या बरेच क्वालिटीज आहेत. तर तुम्ही जर आलात नक्कीच तर तुम्ही जो पाहिजे तो कपडा चूज करा आणि पाहिजे तो पॅटर्न चूज करा. त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला आणि तुमच्या टीमला नक्कीच हवी तशी टी शर्ट यावर्षी तुम्हाला मिळेल. बघा, न्यू पॅटर्न आलेला आहे, जॅकेट आहे 7070 स्पोर्ट्सचा जॅकेट तुम्ही बघू शकता आणि त्याचा थीम आहे ती माउंटन थीम आहे आणि सुंदर एकदम मस्त वाटते जॅकेट.
हॅलो, हां बोल. हो, दुकानात आहे.
तर या वर्षीचा न्यू पॅटर्न आहे, तो सुद्धा तुम्हाला अवेलेबल इथे आहे, तर तो सुद्धा तुम्हाला मिळेल.
तिथं चालेल नाही, मी मगाशी मयुरेशला फोन केला, त्याला बोललो घरी घेऊन येतो. हां चालेल चालेल. आपल्याकडे सध्या या दोन टी शर्ट अवेलेबल आहेत. ही ब्लॅक कलर समोर बघा कशी आहे, प्रिंट पण चांगली आहे. ही बॅक साईड मिलिटरी टाईप आणि ही दुसरी आपल्याकडे अवेलेबल आहे रेड कलर. स्लीव पण बघा एकदम मस्त आहे, कपडा पण चांगला आहे.
मस्त वाटतं.
या आत्ताच लॉन्च झालेली आहे,
म्हणजे हा आत्ताचा
डिसेंबरचा लॉन्च.
डिसेंबरचा आत्ताचा न्यू लॉन्च हा पॅटर्न आहे. तर बघितलात तुम्ही, मस्त वाटते. आणि इथे बघा जी ब्रँडिंग दिलेली आहे ती सिल्वर स्टार मध्ये 7070 स्पोर्ट्सची दिलेली आहे.
बघा आपल्याकडे 7070ची इनर ही पण आपल्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी चेक करू शकता तुम्ही, एकदम चांगली क्वालिटी आहे.
ब्रँडिंग पण बरोबर दिलेलं आहे, त्या हातावर पण आहे, कॉलरवर आहे, समोर आहे, सगळीकडे मस्त आहे इनर.
स्लीवला पण आहे, कॉलरवर आहे, एकदम मस्त मस्त क्वालिटी.
आणि सोबत तुम्हाला 7070चे प्रीमियम क्वालिटीचे एकदम ब्रँडेड सॉक्स, त्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे ते आणि त्यामध्ये सुद्धा क्वालिटी आहेत, ते तुम्हाला अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे येऊन त्या घेऊ शकता. आपण शॉपबद्दल तर फिरून घेतला शॉप पूर्ण, आता शॉपबद्दल माहिती आपण निखिल दादाकडून घेऊया. तर निखिल दादा, तुझ्या शॉपमध्ये बरेच टीम मेंबर्स येत असतील, प्रत्येकाची एक अपेक्षा असेल का मला अशी टी शर्ट पाहिजे, त्या टीमच्या जर त्या टीमसाठी टी शर्ट छापत असतील तर त्याबद्दल सुद्धा तुझ्याकडून काय अपेक्षा ठेवत असतील, तर त्यांच्याबद्दल काय सांगशील?
हो हो नक्कीच. प्रत्येक कस्टमरला वाटतं की त्यांची टी शर्ट त्यांना बेस्ट क्वालिटी कपडा आणि डिझाईनही चांगली मिळाली पाहिजे. आमच्याकडून 100% प्रयत्न हाच असतो, एक बेस्ट क्वालिटी कपडा आणि डिझाईन.
तर त्यांना टी शर्ट जर ती चॉईस केली त्यांनी तर त्यांना टी शर्ट बद्दल कुठे नाव जेव्हा हवा तसं म्हणजे पाठी पुढे काय प्रिंट असेल आणि जो ब्रँड,
हो हो नक्की नक्की. कस्टमरची जी जी डिमांड असते त्याला कुठं लोगो पाहिजे, कुठे टीमचा लोगो पाहिजे, नाव, जर्सी नंबर, प्लेअर नेम सर्व कस्टमाइज करून देतो.
मग म्हणजे आता 7070चा आपण जे टी शर्ट येते, मेन टी शर्ट येते ब्रँडिंगची, त्यावर मोठा लोगो असतो.
हो. हो.
मग तेव्हा त्या टीमची अपेक्षा काय असते, काय हा लोगो त्यांना हवा असतो की म्हणजे कुठल्या साईडला असतो, कोणाला छोटा हवा असतो, काय मोठा, म्हणजे कोण नाही सांगत.
हो. जशी कस्टमरची डिमांड असते तसं आम्ही त्यांना बनवून देतो. कधी टीमचा लोगो असतो, कधी नसतो, फक्त गावाचं नाव देतात. उदाहरणार्थ आता आपल्याच गावातली आपल्याला ऑर्डर आहे करंजाची, 40+ मास्टर्सची आपल्याला ऑर्डर आहे आणि ही त्यांची टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकता. आता हा आपला करंजा गावाचं नाव, हा टीमचा लोगो आहे. त्याच्यात थोडे चेंजेस करायचे आहेत. सेम म्हणजे याच पॅटर्नचा ब्लॅक अँड व्हाईट लोगो तो थोड्या दिवसात चेंज करून देऊ आपण त्यांना.
आता दादा तू दाखवलास तर इथे बघ, इथे बघू शकता तुम्ही काही टीमनी ही पॅटर्न चूज केलाय. इथे नाव आहे गावाचा, इथे त्यांनी सिम्बॉल शॉप, पण 7070चा सिम्बॉल हा पाहिजेच आणि हा टीम स्वतःहून मागून घेत असेल, कारण 7070 एवढा मोठा ब्रँड आहे का तो हटवू शकत नाही आणि कोणची इच्छा पण नसते की तो आपल्या टी शर्ट वरून हटवायची, बरोबर ना?
हो हो, नक्की.
तर आपण आता दादाकडून टी शर्ट बद्दल माहिती घेतला. तर दादा, तू आता 7070चा हा शॉप ओपन केलास, तर ही एवढी मोठी फ्रँचायझी तू घेतलीस, तर त्या फ्रँचायझी बद्दल तू काय बोलशील?
हो. फ्रँचायसी बोलल्यावर ऑल ओव्हर इंडिया हा सध्या 7070 ब्रँड हा खूप चालतो. तुम्ही बघू शकता यूट्यूब वगैरे, इंस्टाग्राम, तिथे तुम्हाला सर्व त्यांच्याबद्दल म्हणजे मॅचेसची माहिती किंवा किट काही असेल तर ट्रॅक टी शर्ट त्याची संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल. आणि 7070 स्पोर्ट्स याची स्पेशालिटी म्हणजे 40 दिवसानंतर, प्रत्येक 40 दिवसानंतर नवीन लाईन लॉन्च होतात. म्हणजे टी शर्ट असू दे, कॅप असू दे, ट्रॅक, ते तुम्हाला 40 दिवसांनी लॉन्च होतात. ही एक मोस्ट म्हणजे एक स्पेशल त्यांच्याबद्दल आहे.
70 म्हणजे त्याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईन्स आणि त्यामध्ये पॅटर्न नवीन नवीन दरवर्षी आपल्याला, म्हणजे जसं प्लेयर्सला नवीन काय पाहिजे, या वर्षी नवीन काय, पुढल्या वर्षी नवीन काय, तर त्या पॅटर्न आपल्याला या फ्रँचायझ कडून 40 दिवसात, फक्त 40 दिवसात एक नवीन पॅटर्न बघायला मिळतो आणि तो आपल्याला पर्यंत येऊन पोहोचतो.
हो, डिझाईन्स येतात, नवीन नवीन येतात. हो हो. हां. हो
तर दादा, आता प्रत्येक टी शर्टचा पॅटर्न आपण बघितला तर त्या पॅटर्नची प्राइस सुद्धा असेल, तर त्याच्याबद्दल?
हो, नक्कीच. आपली जी टी शर्ट येते ना त्याच्यावर प्रॉपर प्राइसिंग असते, तुम्ही बघू शकता. हा लेबल आहे आणि इथं MRP आहे. ही असू दे, हे बघा, प्रत्येक याच्यावर प्रत्येक टी शर्टची प्राइसिंग आहे. टी शर्टची पण आहे, त्यासोबत ट्रॅकची पण प्राइसिंग असते. हा लेबल आहे आणि याच्यावर MRP आहे. ही ट्रॅकची आहे.
तर आपल्याला ब्रँडबद्दल आणि टी शर्टबद्दल आणि आपल्या या शॉपबद्दल भरपूर सारी माहिती भेटलेली आहे निखिल दादाकडून. आणि निखिल दादाचा हा शॉप तुम्हाला इंस्टाग्रामवर त्याची प्रत्येक माहिती मिळेल, जशी त्यांनी माहिती दिली तसं प्रत्येक पॅटर्नची माहिती आणि प्रत्येक नवीन नवीन डिझाईन तुम्हाला इंस्टाग्राम पेजवर 7070 स्पोर्ट आणि बघायला भेटेल. तर हा त्याचा चॅनल आहे इंस्टाग्रामवरचा, तर नक्कीच तुम्ही इथे चॅनलवर जा आणि फॉलो करून ठेवा.
आणि चॅनलवर गेलात तर तुम्ही या लोकेशन शोधत असाल, हा लोकेशन, तर तुम्हाला त्या चॅनल पेजवर लोकेशन सुद्धा लिंक दिलेले आहे, तर तिथून तुम्ही हा लोकेशन शोधू शकता. तुम्ही इंस्टाग्राम वापरत असाल तर इंस्टाग्रामवर सुद्धा 7070 स्पोर्ट्स उरणचा चॅनल आहे, तर तुम्ही तिथे जाऊन त्याला फॉलो करा. आणि तुम्हाला हा लोकेशन मिळत नसेल तर तुम्ही त्या बायोमध्ये जाऊन लोकेशन लिंक तिथे दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही लगेच हा लोकेशन शोधू शकता आणि इथे व्हिजिट देऊ शकता. तर मंडळी, हा शॉप आहे जो आम्ही आत्ता तुम्हाला हा लोकेशन पूर्ण सांगितला, लिंक पण सांगितलेलं आहे आणि माझ्या चॅनलवर सुद्धा ही लिंक मिळेल तुम्हाला, तर तिथून सुद्धा तुम्ही शोधू शकता. आणि हा शॉप उरणमध्ये एकच शॉप आहे, 7070 स्पोर्ट, तर तुम्ही नक्कीच इथे या आणि व्हिजिट करा. शॉपमधलं आकर्षण खेचून घेत होती ती म्हणजे ही ट्रॉफी. तर निखिल दादाला आपण धन्यवाद करून आपण निघालो. आणि श्रेयश पाटील सर्व ब्लॉग आहेत ते आज श्रेयश पाटीलनी शूट केलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला जर 7070 स्पोर्टला भेट द्यायची असेल, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असतील तर नक्कीच उरण-बोरी येथे निखिल भोईर यांना संपर्क करा. चला, बाय बाय.